अकोले तालुक्यातील राजूर गावात कावळीचे थैमान सुरूच. एका तरुणीचा मृत्यू झाला असून शंभरहून अधिक लोकांवर उपचार सुरू आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील राजूर गावात गेल्या पंधरा दिवसांपासून कावळी आजारानं थैमान घातलं असून उपचार सुरू असताना प्रियंका शेंडे या बावीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला आहे. कावळीच्या आजारानं नागरिक धास्तावले असून आज आठवडे बाजारही बंद ठेवण्यात आलाय. अकोले तालुक्यातील राजूर गावात गेल्या पंधरा दिवसांपासून कावीळ आजारानं थैमान घातलं आहे. दूषित पाण्यामुळे शेकडो नागरिक बाधित झाले असून शासकीय तसेच अनेक खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रियंका शेंडे या बावीस वर्षीय तरुणीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. कावीळच्या थैमानामुळे नागरिक धास्तावले असून आजचा आठवडे बाजारही बंद ठेवण्यात आला आहे. प्रशासनानं उपाययोजना सुरू केल्या असल्या तरी लवकरात लवकर कावीळचा फैलाव थांबवणे गरजेचे आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी राजूरहून विलास तुपे.
प्रकार आहे आणि कधीपासून अकोल्यामध्ये हे सगळे प्रकार समोर
काय झाले, राजूरमध्ये गेली आठ दिवसापासून ही कावीळची पेशंट चालू असल्यामुळे सर्व दवाखान्यामध्ये फुल झालेत. जवळजवळ दोन दोनशे ते अडीचशे पेशंट इथं आढळलेत. त्यात काही प पुण्याला, मुंबईला हलवले गेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये शासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कावीळ कशामुळे झाली आणि यासाठी सर्व श शासनाने प्रयत्न करून इतर आता राजूर तर सोडा, पण इतर भागातील लोकांनासुद्धा त्याच्यापासून सावधगिरी पाळण्यासाठी शासनाने त्या लोक ग्रामसेवकांची मिटिंग घेऊन आणि तहसीलदार तलाठी यांनी त्या गावामध्ये जाऊन त्या त्या गावाचं आरोग्य कसं निरोगी राहील यासाठी लक्ष दिलं पाहिजे.
कधी
गेली आठ दिवसापासून हे पेशंट आढळण्यात आले आहे. तरी आता मध्ये सी ओ साहेब, बी डी ओ साहेब येऊन टाकीची पाहणी केली. त्याच्यामध्ये जवळजवळ बराचसा गाळ सापडला आणि त्या आणि ते जे प पाणी फिल्टर व्हायला पाहिजे ते फिल्टर पाणी क हे कर्मचारी करत नाही आणि ते त्यामुळं डायरेक्ट पाणी सोडल्यामुळं असं लोकांचं म्हणणं आहे की त्यामुळं कावीळ हो झाली झाली असावी असं लोकांचं म्हणणं आहे.
आता या सगळ्या प्रकरणा प्रकरणानंतर
त्यामुळं ग्रामस्थ खूप नाराजी आहेत, कारण गोरगरीब लोक आहेत या भागात राहणारे. आदिवासी भागात प्यासाची ग्रामपंचायत आहे, त्यामुळे या भागामध्ये लोकांकडे पैसा नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जर असे जर उद्भवलं काही रोग तर त्या लोकांना नागन प पाच दहा हजाराचा खर्च होतो आणि ते त्या अशा परिस्थितीमध्ये माझे मित्र श्री शेंडे यांची मुलगी बावीस वर्षाची आहे, ते तिला बी कावीळ झाली आणि त्या कावीळमध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. तरी शासनाने आता तरी जागर झालं पाहिजे आणि या गावाकडे आणि या तालुक्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
तुमचं नाव काय आहे आणि काय काय पद तुमच्याकडे
मी बाळासाहेब नारायण देशमुख, माजी सभापती आणि पंधरा वर्षे सरपंच होतो.
प्रकार आहे आणि कधीपासून?